पहलगावच्या हल्ल्यानंतर प्रतिहल्ल्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं आणि तेव्हा शंका आली होती की या नावाचं मोठं भांडवल भारतीय जनता पार्टी या ऑपरेशनच्या नंतर देशभरामध्ये करण्याची शक्यता आहे, खास करून निवडणुका जिंकण्यासाठी. आणि देशामध्ये घसरत चाललेला मोदीजींचा जो ग्राफ आहे, या ग्राफला काही उंच करता येतं का, यासाठी या सिंदूर या शब्दाचा, सिंदूर या नावाचा किंवा सिंदूर या एका संज्ञेच्या भोवती असलेल्या भावनिकतेचा मोदीजी आणि त्यांची भारतीय जनता पार्टी मोठा फायदा घेईल किंवा गैरफायदा होईल असं सुरुवातीच्याच काळात वाटलं होतं, जेव्हा सिंदूर हे नाव पुढे आलं होतं. आणि मग काही लोकांनी त्यावर असं मत व्यक्त केलं की पहलगाममध्ये आपल्या ज्या 25-26 भगिनींचं सिंदूर दहशतवाद्यांनी नष्ट केलेलं आहे, त्यांचं कुंकू पुसलेलं आहे आणि त्यांचं कुंकू पुसल्याचा बदला म्हणून या ऑपरेशनचं नाव सिंदूर असं दिलं गेलंय. आणि या दहशतवाद्यांचं संपूर्ण खानदान नष्ट करून, दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करून किंवा दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या राष्ट्राला उद्ध्वस्त करून आता आपले मोदीजी थांबतील अशा प्रकारचा युक्तिवाद केला. आणि आम्ही शांत राहिलो, आम्ही गप्प राहिलो, ठीक आहे, हरकत नाही. संकटाच्या काळामध्ये, युद्धाच्या काळामध्ये आपले जे राजकीय आणि वैचारिक मतभेद आहेत हे सगळे बाजूला ठेवून आम्ही पंतप्रधानांच्या बाजूनं ठामपणानं उभे राहिलो. रिंगणने सुद्धा यावर 3 एपिसोड असे केले की कसलीही चर्चा न करता आता गरज आहे देशाच्या पंतप्रधानांच्या पाठीशी उभं राहण्याची, देशाच्या सरकारच्या पाठीशी उभं राहण्याची आणि देशाच्या लष्कराच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. यावर आम्ही भाष्यही केलं. परंतु जेव्हा सीज फायर झालं आणि ऑपरेशन सिंदूर या शब्दाचा राजकीय उपयोग करायला भारतीय जनता पार्टीने सुरुवात केली, तो उपयोग सुद्धा इतका इतका प्रचंड की संपूर्ण जगभरामध्ये आता या सिंदूर या शब्दाभोवती असलेलं जे भावनिक नातं होतं सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा ते नाव दिलं, या नात्याला सुद्धा या एक प्रकारात छेद जाईल अशा प्रकारचं वातावरण सध्या मोदीजी निर्माण करत आहेत. आणि सांगितलं जातं की आता एक नवा सिनेमा भारतीय जनता पार्टी देशाच्या राजकारणामध्ये प्रदर्शित करणार आहे, त्याचं नाव आहे लहू बना सिंदूर. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पटेल आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी जेव्हा सीजफायर स्वीकारला अमेरिकेच्या मध्यस्थीने, हे आपण म्हणत नाही, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष एकदा नव्हे, दोनदा नव्हे, 6 वेळा म्हटलेत की माझ्या मध्यस्थीने किंवा मी जेव्हा व्यापार ट्रेड रोखण्याची धमकी दिली तेव्हा भारताने अशा प्रकारची शस्त्रसंधी केलेली आहे, तेव्हा अमेरिकेच्या आदेशाने किंवा अमेरिकेच्या दबावाने आपल्या पंतप्रधानांनी किंवा आपल्या सरकारने सीज फायर स्वीकारला. त्यानंतर मोदीजी आता भाषणांमधून, म्हणजे बघा, ते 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 पत्रकार परिषद त्यांनी घेतली नाही किंवा त्यांच्या संदर्भात जी विरोधी पक्षाने किंवा देशातल्या राजकीय जाणकारांनी काही प्रश्न उपस्थित केले ऑपरेशन सिंदूर थांबल्यानंतर, त्याची उत्तरं कोणाचीही न देता त्यांनी आता सभांमधून, मग बिहारच्या सभेमध्ये ते गरजले जाऊ, बिहारमध्ये निवडणूक आहे, प्रचाराच्या थाटामध्ये अगदी बिहारच्या मुख्यमंत्र्याच्या हातावर हात मारत हसी मजाक करत त्यांनी आता जगाला संदेश देण्याचा प्रयत्न तिथून केला, इंग्रजीत भाषण वगैरे केलं. त्यानंतर राजस्थानच्या कालच्या सभेमध्ये त्यांनी एक भाषण केलं आणि त्यांचं भाषण सध्या खूप व्हायरल होत आहे. किंवा राजस्थानच्या सभेमध्ये त्यांनी जे डायलॉग बाजी केली, जी सिनेमामध्ये जशा पद्धतीची डायलॉग बाजी असते तशी जी डायलॉग बाजी केली, त्या डायलॉग बाजीची सुद्धा आता देशभरामध्ये अत्यंत उलट सुलट चर्चा सुरू झालेली आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान हे कुठपर्यंत खाली येऊ शकतात किंवा कुठल्या गोष्टीचा वापर राजकारणासाठी करू शकतात, यावर आता देशभरामध्ये निषेधाचे सूर उमटत आहे. मोदीजींनी सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेस जे सरकार होतं यांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा समोर काढला की यांनी प्रचंड मोठा देश लुटला आहे असं सांगून ते सत्तेवर आले. लोकांना खोटं नाटं आश्वासनं दिली देशातल्या लोकांना, मग ते 15 लाखाचा असो, नोकऱ्यांचा असो, देशाला असं उंच शिखरावर नेऊन ठेवण्याचं आश्वासन देऊन ते एकदा सत्तेवर आले. सत्तेवर आल्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिम करायला पुन्हा सुरुवात केली. हिंदू मुस्लिम करता करता पहलगाम घडला. त्या पहलगामचा सुद्धा दुसऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी फायदा उचलला आणि लोकांना सांगितलं, आपलं म्हणजे पहिलं मत आहे त्या पहलगाममध्ये शहीद झालेल्या जवानांसाठी आपण द्या, अशा प्रकारचं भावनिक मतं मागितली. म्हणजे जवानांच्या शहादतवर सुद्धा पंतप्रधानांनी मतं मागितली. सातत्याने जातीचं राजकारण, धर्माचं राजकारण किंवा असं भावनिक राजकारण करून आपण सरकारमध्ये कसं येता येईल याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न सुद्धा केला. तोच प्रकार अलीकडे जेव्हा पहलगाममध्ये कालच्या जो प्रकार घडला, आपल्या देशातल्या 25 नागरिकांना आणि नेपाळच्या एका नागरिकाला ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांनी त्यांची हत्या केली, त्या हत्येचा सुद्धा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न मोदीजी करतायत. आणि मोदीजींनी या राजकीय फायदा घेण्यासाठी आता सिंदूर या शब्दाचा एवढा मोठा वापर सुरू केलेला आहे की ते सातत्याने म्हणतायत की मेरे खून पूरे शरीर में सिर्फ लहू नहीं है, अब तो गरम सिंदूर है. बघा ना, एकदा मागे शिकागोमध्ये बोलताना ते असंच म्हणाले होते की माझ्या रक्तामध्ये पैसा आहे, माझ्या रक्तामध्ये व्यापार आहे. आता व्यापार आणि पैसा बाजूला गेला आणि आता त्यांच्या रक्तामध्ये सध्या गरम सिंदूर भरलेला आहे. म्हणजे या सिंदूरचा राजकारणासाठी किती वापर करावा. सिंदूर खरं तर सौभाग्याचं लेणं आपण म्हटलं जातं आपल्या देशासाठी. हिंदू ज्या संस्कृतीचा मोदीजी उद्बोधन करतात त्या संस्कृतीमध्ये सिंदूरला खूप महत्व आहे किंवा आपल्या मराठी भाषेमध्ये कुंकवाला खूप महत्व आहे. त्या कुंकवाचं भांडवल राजकारणासाठी किंवा राजकीय हेतूसाठी कोणीही करू नये अशा प्रकारचे संकेत असताना मोदीजी ते बिनधास्तपणाने करतायत आणि माझ्या संपूर्ण शरीरामध्ये सिंदूर आहे आणि तो सुद्धा गरम सिंदूर आहे अशा प्रकारची ते भाषा ते करत आहेत. खरं तर पंतप्रधान narendramodi हे सभेमधले वाघ आहेत. त्यांच्या ज्या डरकाळ्या असतात त्या फक्त निवडणुकांच्या सभेमधून किंवा राजकीय सभेमधून त्या डरकाळ्या फोडतात. त्यांच्या डरकाळ्या कधी पत्रकार परिषदेमध्ये नसतात, कधी संसदेमध्ये नसतात. इतकंच काय की ऑपरेशन सिंदूरच्या प्रकरणामध्ये जेव्हा सर्वपक्षीय बैठक बोलावली गेली तेव्हा सर्वपक्षीय बैठकीला आपल्या देशाचे हे महान पंतप्रधान एकदा नव्हे दोनदा गैरहजर राहिले. तिसऱ्यांदा या आपल्या महान पंतप्रधानांनी युद्धाच्या काळात किंवा युद्धस्थितीमध्ये आपल्या देशाच्या संसदेचं विशेष अधिवेशन बोलवलं नाही, एखादी पत्रकार परिषद केली नाही, कारण त्यांना भीती होती जर मी अशा पद्धतीचं संसदेचं अधिवेशन बोलवलं किंवा मी जर पत्रकार परिषद केली आणि मला जर कोणी असा प्रश्न विचारला की पहलगाममध्ये जेव्हा आपले जवान शहीद झाले त्या शहीद जवानांच्या प्रकरणामध्ये काय तपास झाला पुढे, ते 350 किलो RDX कुठून आलं होतं, असा जर प्रश्न पुढे आला तर त्याला काय उत्तर द्यायचं? त्यामुळं ते पत्रकार परिषदच घेत नाहीत. आणि बघा त्या हल्ल्याला आता किती वर्ष पूर्ण होतात, 6 वर्ष जवळपास पूर्ण झालेले आहेत. आणि 6 वर्षामध्ये सुद्धा त्या पुलवामा हल्ल्याचा प्रश्न जर मला कोणी विचारला तर काय उत्तर द्यायचं, ते RDX संदर्भात काय माहिती द्यायची, हल्ला कोणी घडवला त्या संदर्भात काय माहिती द्यायची, की या सरकारकडं narendramodiji यांच्याकडं पुलवामा हल्ल्याचा कसलाही रिपोर्ट नाही मित्रांनो. दुर्दैव आहे ज्यामध्ये आपले 40 जवान शहीद झालेत आणि त्या 40 जवानांच्या पत्नीचा सिंदूर तिथे पुसला गेला आहे. तरी सुद्धा आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी या हल्ल्याची माहिती जी आहे की RDX कुठून आल्याचा शोध आपल्या देशाचे पंतप्रधान किंवा भारतीय जनता पार्टीचे सरकार घेऊ शकलं नाही, किंवा ज्यांनी हा हल्ला घडवला त्या हल्लेखोरालाही आपल्या देशाच्या सरकारने पकडलं नाही, किंवा ज्यांनी अशा पद्धतीचे हल्ले करण्यासाठी ज्या अतिरेक्यांना देशात पाठवलं त्या देशाच्या लोकांनाही कडक शासन या मोदीजींच्या सरकारने केलं नाही. असा जर कोणी प्रश्न विचारला तर त्याला काय उत्तर द्यावं, त्यामुळे ते पत्रकार परिषद घेण्यास त्यांनी टाळलं. तीच परिस्थिती पहलगामची आहे. पहलगाममध्ये हे 4 अतिरेकी आले कसे, ते सुद्धा 180 किलोमीटरवरनं आले कसे, तोपर्यंत आपलं गुप्तहेर खातं काय करत होतं, सुरक्षा यंत्रणा कुठं होती, सुरक्षा यंत्रणा का नव्हती, असे प्रश्न पुढे आले तर त्याला काय उत्तरं द्यावीत, त्यासाठी ते पत्रकार परिषदच घेत नाहीत. जेही काही बोलायचंय, जेही काही सांगायचंय, मग जेही काही त्यांची पंतप्रधानांची नीती असेल किंवा जी काही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय धोरण असेल ते बिनधास्त फक्त पब्लिकमध्ये म्हणजे जाहीर सभेमध्ये हे सगळं ते बोलून दाखवतात. आणि असंच जाहीर सभेमध्ये बोलताना आता त्यांच्या अंगामध्ये पूर्वी जो त्यांच्या रक्तारक्तामध्ये पैसा होता, त्यांच्या रक्तारक्तामध्ये जे व्यापार होता तो आता पैसा आणि व्यापार नष्ट झालेला आहे. आता त्यांच्या रक्तारक्तामध्ये सिंदूर शिरलेला आहे आणि तो सुद्धा गरम सिंदूर शिरलेला आहे. खरं म्हणजे सिंदूरचा अशा पद्धतीने वापर करणे आपल्या राजकारणासाठी ही गोष्ट भारतीय जनता पार्टीला किती आवडते किंवा त्यांना हे कसं शोभते. हिंदुत्वाचा पुरस्कार करतायत, हिंदू हिंदू म्हणून सतत ओरडत फिरतायत, काय हजारो वर्षाच्या संस्कृतीचा फार मोठा आम्ही त्याचे समर्थक आहोत अशा पद्धतीची भाषा करतायत. आणि मग या संस्कृतीमध्ये जर कुंकवाला एवढं महत्त्व असेल, कुंकवाला एवढं पावित्र्य असेल, कुंकवावर एवढी श्रद्धा असेल किंवा देशातल्या महिला भगिनींच्या अस्तित्वाचा, वैवाहिक अस्तित्वाचा तो अत्यंत महत्त्वाचा भाग असेल तर त्याचं राजकारण करावं का, सभेमधून त्याचा उल्लेख करावा का? पाकिस्तानला धडा शिकवण्याचं सोडून दिलं किंवा कारण नसताना जेव्हा ऐन मोक्याच्या क्षणी जेव्हा पाकिस्तानला आपण पूर्णपणे उद्ध्वस्त करू शकत होतो अशा क्षणी सीज फायर आपण करता, शस्त्रसंधी आपण करता आणि पुन्हा त्या शस्त्रसंधीनंतर त्या शस्त्रसंधीचं आणि जो काही आपल्या देशाच्या वीर शूर सैनिकांनी जो काही पराक्रम केला तो पराक्रम जणू माझाच आहे आणि हे माझ्यामुळेच या देशामध्ये घडलंय, माझ्यामुळेच पाकिस्तानचे हे 8-9 स्थळ उद्ध्वस्त झालेत अशा थाटात आपण जर सांगत फिरत असू, जवानांची श्रेय जवानांना न देता, जवानांच्या कामगिरीला सॅल्यूट न करता त्याचा जर राजकारणासाठी आपण वापर करत असो तर narendramodi हे एक आता नटसम्राट झालेले आहेत. प्रत्येक वेळी ते भूमिका बदलतात, प्रत्येक वेळी त्यांचं जे लहू आहे तोही आता रंग बदलू लागलेला आहे आणि त्यांच्या लहूमध्ये एकदा पैसा येतो, दुसऱ्यांदा व्यापार येतो, तिसऱ्यांदा आता सिंदूर आलाय, आणखीन काही दिवसाला त्यांच्या लहूमध्ये आणखीन काही येऊ शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि एक नवा सिनेमा भारतीय जनता पार्टी आता देशाच्या राजकीय क्षेत्रामध्ये लॉन्च करू पाहते आणि त्या सिनेमाचं नाव जणू लहू बन गया सिंदूर असं आहे. आणि या सिनेमाचे मुख्य कलाकार आहेत भारतीय जनता पार्टीचे सर्वश्रेष्ठ नेते सन्माननीय नरेंद्रजी मोदी. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.